तालुक्यातील पिंपळी, चांदसणी, कमळगाव येथे पाणीपुरी खाल्ल्याने शेकडो जणांना विषबाधा. चार गावांमध्ये भीतीचे वातावरण, गटविकास अधिकाऱ्यांसह आरोग्य पथक ठाण मांडून. चोपडा तालुक्यातील पिंपळी, चांदसणी, कमळगाव या तीन गावात अन्नातून विषबाधा झाल्याने सुमारे 100च्या वर ग्रामस्थांना डायरियासारखा त्रास झाला. परिस्थितीचे गांभीर्य पाहता आमदार लता सोनवणे यांनी आरोग्य विभागाला सतर्क केले. परिणामी गटविकास अधिकाऱ्यांसह तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात ठाण मांडून बसले आहे. तर अत्यवस्थ 23 रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्यांचेवर वैद्यकीय अधिकारी doctor Sagar Patil, doctor Chandrahas Patil, doctor Ajay Jogdand, doctor Prasad Patil व त्यांच्या आरोग्य पथकाने शर्थीचे प्रयत्न करून अत्यवस्थ परिस्थितीतून बाहेर काढले. यावेळी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेब पाटील, विजय पाटील, किरण देवराज तसेच मंगल इंगळे, नंदू गवळी, दिव्यांग सावंत हे रुग्णांच्या मदतीसाठी धावून आलेत.
माहितीनुसार कमळगाव येथे काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बाजाराचा दिवस असल्यामुळे पाणीपुरी खाल्ल्याने त्यांना त्या पाणीपुरी पाण्याचा जो प्रादुर्भाव झालेला असल्याने त्यांना संसर्ग झालेला आहे आणि बरेचसे अशा अडचणी त्यांना निर्माण झाल्या आहेत. त्यामध्ये त्यांना उलटी, मळमळ, ताप येणे आणि पोटदुखीचे त्रास झालेले आहेत. तर सुरुवातीच्या मिळालेल्या माहितीनुसार प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांनी उपचार घेतलेले, तर त्या 25 ते 30 रुग्ण सुरुवातीला त्या ठिकाणी आलेले होते. त्यामधनं त्यांनी जे जास्त ज्यांना जास्त लक्षण आहेत असे 5 ते 6 रुग्ण हे उपजिल्हा रुग्णालयाला पाठवले. त्यांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये अतिजोखमीचे रुग्ण सहसा अजून आढळून आलेले नाहीये, पण तरी अजून रुग्णांची संख्या येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि तिथूनही आढावा घेऊन चोपडा उपजिल्हा रुग्णालयाला काही जे रुग्ण आहेत ते अजून आपल्याकडे संदर्भित करण्यात येत आहे. तरी प्रत्येक रुग्णांना संदर्भित केलेल्या रुग्णाची चौकशी करून त्यांची तपासणी करून त्यांना उपचार देण्याचं काम उपजिल्हा रुग्णालय येथे जोखमीने चालू आहे.
एकूण किती पेशंटची माहिती मिळाली?
आता टोटल तर 35 ते 40 पेशंट आहेत असं आम्हाला कळालेलं आहे. त्याच्यापैकी प्रथमतः 5 पेशंट या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला आता आलेले आहेत आणि अजून 8 रुग्ण हे प्राथमिक आरोग्य केंद्रातनं त्यांनी ॲम्ब्युलन्सद्वारे या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे.
याच्यात कोणाची स्थिती खराब आहे का सर जास्त?
सध्या जे आता सध्याच्या स्थितीला 5 पेशंट जे आम्ही तपासलेत आणि जे आलेले आहेत त्याच्यामध्ये गंभीर स्थिती कोणाचीच नाही.
आणि पाणीपुरी मुळे झालेलं असं वाटतं का तुम्हाला?
असं ग्रामस्थांनी आम्हाला जी प्राथमिक आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की जेवढे बाजारचा दिवस होता आणि ज्या ज्या लोकांनी पाणीपुरी खाल्ली त्याच लोकांना ही लक्षणं दिसून आल्यामुळे प्रथमतः तरी तसं निष्कर्षित येते की पाणीपुरी पाणी दूषित असल्याने त्यांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही.